मित्रांनो, नुकताच bharatratna पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. बिहारचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले कर्पुरी ठाकूर यांना तो पुरस्कार देण्यात येणार. समाजवादी विचारधारेचे हे बिहारचे मुख्यमंत्री आपल्याला अनेक वेळा इंग्रजांच्या विरुद्ध आंदोलन करताना दिसतात आणि त्यामध्ये ते जेलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. समाजवादी विचारधारेचे हे कर्पुरी ठाकूर आहेत आणि आता रिसेंटली त्यांचा जो जन्मोत्सव आहे तर त्याला शंभर वर्ष पूर्ण होतील, त्या निमित्ताने त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मित्रांनो, दोन जानेवारी एकोणीसशे चौपन्न ला भारतरत्न या पुरस्काराची स्थापना झालेली आहे. आतापर्यंत हा पुरस्कार दोन अभारतीय लोकांना सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यातील पहिलं नाव म्हणजे खान अब्दुल गफार खान आणि दुसरं नाव जे आहे तर ते नेल्सन मंडेला आहे. तर भारतरत्न पुरस्कारावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारला गेलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.